काय आहे?
BMS झालेत ना.
BAMS चा माणूस इथं उपोषणकर्त्याला पाठवतो.
अजून कोण आहे?
लाव त्याला फोन, लाव त्या तुझा तो कोण आहे BAMS चा माणूस पाठवतो इथं.
BMS साहेब आम्ही पण केलंय, आम्ही पण आहेत.
BMS BMS पाठवलंय.
लाव त्याला फोन, लाव त्याला फोन. कोणची टीम यायला पाहिजे? ते गायकवाड हे दुसरं दिसतंय.
हा, त्यांनी पाठवलं मला, यांनी पाठवलं. हे आमचे
नाही, तो अगोदर कुणाला लावला होता?
ते म्हणजे मला पाठवलं, यांनी पाठवलं, यांच्या थ्रू.
हॅलो
हा, बोल ना.
गायकवाड सर, मी बालाजी पाटील चाकूरकर बोलतोय उपोषण स्थळावरून.
हो, बरं बरं.
तुम्ही कुठल्या क्वालिफिकेशनचे डॉक्टर पाठवला तिथे? 8 उपोषणार्थी आहेत, कोणतं क्वालिफिकेशन, कोणते तज्ज्ञ पाठवला तिथे? दिवसभरामध्ये तपासणीसाठी 6 वाजता 5 वाजता जे तुम्ही पाठवलात ते कोणत्या क्वालिफिकेशनचे पाठवलात?
डॉक्टर आमचे नगरपालिकेचे डॉक्टर आहेत ते.
हा,
आमचे नगरपालिकेचे डॉक्टर म्हटलं ते.
अरे दादा, नगरपालिकेचे डॉक्टर पण कुठलं क्वालिफिकेशन आहे, कुठली पात्रता आहे यांची, कुठले तज्ज्ञ आहेत ते, कुठल्या विभागाचे?
ते जनरल फिजिशियन आहेत.
BAMS general physician.
हो हो.
एवढ्या ह्या 8 उपोषणार्थ्यांना तो काफी आहे एकटा पोरगा.
हो
3 लोक मूर्छेत येऊन पडले, अनकॉन्शियस मध्ये या दवाखान्यात आम्ही ऍडमिट केलंय. दिवसभरात तुमची यंत्रणा सकाळपासून कोणी नाही आली.
बर. हो.
तुमच्याकडे एकही PG झालेला माणूस, MBBS झालेला, PG झालेला टीम मध्ये नाही यांच्यामध्ये.
आता MBBS झालेला माणूस, MBBS माणसं आहेत. हो, पण त्यांच्या त्या ड्युट्या असतात, ड्युट्या चालू असते आहेत ना त्यांच्या पण.
अरे अहो सर, त्यांच्या ड्युट्या म्हणजे इथे काय हे खसाई जनावर आहेत का हो? काय तपासायला पाठवला त्या पोराला? नीट त्याचं शुगर तपासता येत नाही.
सर झालं, तपासली सगळी व्यवस्थित, रेकॉर्ड आहे त्यांच्याकडे.
बरं बरं बरं, ठीक आहे, बघतो.
तुमच्यावर शोकॉज नोटीस काढायला लावतो सगळ्यांवर. थांबा तुम्ही.
हो.
साहेब, तुम्ही म्हणता तपासलं, हे बघा तुमच्या दवाखान्यात मला काय येड लागलं का तिकडे दवाखान्यात जाण्यासाठी? तुम्ही म्हणता की तुम्ही ठणठणीत आहे, कसं काय त्यांनी गोळ्या औषध दिलं मग? त्यांना कळत नाही का काही?
हा ठीक आहे ना सर.
नाही, तुम्ही क्लिअर आहे म्हटले ना. अहो मला उभं राहणं शक्य नाही, चक्कर
काही कळत नाही रे यांना, यांना
चक्कर येत आहे म्हणते त्याला.
येत आहे मला.
काहीच कळत नाही.
तुम्हाला हे काय दिलेलं आहे तुम्हाला?
हा दिलेलं आहे ना, मग ते सांगतोय तुम्हाला, त्यांनी दिलंय ना.
मग त्यांनी दिले, तुम्ही काय बोलले मध्ये?
त्यांना कळत, त्यांना वाटतंय की मी आजारी आणि तुम्ही म्हणता ठणठणीत आहे.